नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला म्हैस बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध त्यांचं प्रमाण याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये म्हशींसोबतच खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, याच्या पाड्या, याच्या गाई, शेळी, बोकड, मेंढी सर्व काही तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपला चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर्स म्हणून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या बाजारभाव सर्व काही समजणार आहेत. चला तर पाहूयात म्हैस बाजाराबद्दल अधिक माहिती. आपल्या का म्हैस काय म्हणता म्हशीची किंमत?
65.
65,000 रुपये. वेत किती वय गायचं? वेत
येत म्हणजे
किती पर्यंत वेली आता?
एक तिसराच आहे.
ती तिसरं आहे. बरं, दुधाला कसे आहे?
झालं चांगलं आहे. 8, 8, 9, 8, 9.
दोन टाइम 8-9 लिटर पिळते. कोणतं गाव आपलं?
सोन्याला.
एकच आणले काय?
हा, एकच.
काय सांगता किंमत म्हशीच्या?
त्या म्हशीची किंमत सांगायची 70,000.
70,000. वेत किती वय?
तिसरं येत आहे.
बरं, दुधाला?
दूध 8 लिटर.
दोन टाइम 8 निघते.
होय.
आता दिवस किती बाकी आहेत?
हे 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी आहेत. एकच आणले का?
ही एकच आहे.
आपली कुठली आहे?
हीच आहे.
शेव ही आहे.
काय म्हणता किंमत म्हशीची?
75,000.
75. किती वेळ त्याचे?
पहिल्यावर आहे, चार दात.
4 दात आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
आणि 10-12 दिवस.
दिवस बाकी आहेत 10-12 दिवस. किंमत किती सांगता म्हशीची?
हिची 85.
85. किती वेळ त्याचे?
ही पहिला
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
बाकी 15 दिवसाची.
15 बाकी आहेत. तरी अंदाजे किती दूध निघेल काय?
दूध आता अंदाज काय येत,
3-4 3-4 लिटर,
4-4 पिळेल, 4
4-4 पिळेल. बर, गाव कोणतं मामा?
गाव जात जात
जात.
शेरडाला बाजारला, शेरडा बाजारला लागून इकडे.
आपली म्हैस आहे का? काय म्हणता म्हशीची किंमत?
म्हशीचं 80 सांगितलं.
80,000 रुपये. किती वेळ त्याचे?
दुसरं.
दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस.
दुधाला कसे आहे?
दोन टायमाला 9 लिटर पिळले.
दोन टाइम 9 पिळते.
हां.
कोणतं गाव आपलं?
कमलापूर.
सांगोला तालुका.
हां.
हा, ती मोठी बिल्डिंग आहे की त्या आयसर उभा केले बघा तिथं.
काय आपले काय काय म्हणतो किंमत?
45.
45. कोणतं गाव? मंगळवेढा. पहिल्यावर आहे. हा, मग काय सांगता किंमत?
75 सांगायला.
75 सांगायला. वेत किती आहे? दुसरं आहे. दुधाला कसे आहे?
10-11 लिटर दूध आहे.
10-11 पिते. दिवस किती बाकी आहेत?
ही आलेला आहे.
वेळ काय झालं खाली?
DD.
Ready झाली. काय म्हणता किंमत? 90. पहिल्यावर आहे का? किती दिवस बाकी आहेत? 10 दिवस बाकी आहेत. कोणतं गाव आपलं? आंधळगाव. म्हैस आपले आहे का?
होय, आपले.
काय म्हणता किंमत?
50,000 रुपये.
50. किती वेळ त्याचे?
हे चौथे येताचे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला चांगले.
किती लिटर विकते?
5-6 लिटर दूध देते.
बरं, दिवस किती बाकी आहेत अजून?
3 ते 4 दिवस आहे बाकी.
ते आपलीच आहे का?
नाही नाही.
आपलं आहे काय? काय म्हणता म्हशीची किंमत?
80,000 रुपये.
80,000 रुपये. किती वेळ त्याचे?
तिसऱ्या.
दुधाला?
हा, दुधाला 5-5 पाहिजे.
5-5 पिते. बरं, आता दिवस किती बाकी आहेत काय?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. कोणतं गाव आपलं?
मौन.
चिकमाऊत. काय म्हणता किंमत? 80,000. वेत किती वय? दुसरं वेताचे. दुधाला कसे आहे? याकडे मला 4 पिते. दिवस किती बाकी आहेत अजून? 10 दिवस बाकी आहेत. काय म्हणता किंमत?
तिला लाख रुपये.
1 लाख रुपये.
हा, मागते ती 65.
बरं, वेत किती वय?
दुसऱ्या दुसरी याच आहे.
दुधाला?
दुधाला 4-4 देते.
4-4 पिते.
होय.
दिवस किती बाकी आहेत अजून?
तिला अजून एक 15 दिवस आहेत अजून.
कोणतं गाव?
मरवडे.
मरवडे.
मागणं खिशात हात घालतील बारकी लय कडू आहे ते. अशी वाईची करून घातला मागणं त्या बारक्यात हात.
आपले आहे म्हैस?
पैसा आहे सांगुलजी.
बरं, काय म्हणता किंमत?
किंमत हिची 70,000 सांगतोय.
बरं, वेत किती आहे?
मागती येत आता पाचवी येत आहे.
बरं, शेवट मागणी कुठं पण झाली काय?
मागणी झाली आता हिची बघा 45-50.
बरं बरं, सोडायचं कुठपर्यंत मग?
म्हैस 65ला सोडावं म्हणतो.
बरं, काय म्हणता किंमत म्हशीची?
70,000 रुपये.
बरं, किती वेळ त्याचे?
तिसऱ्या येताचे.
दुधाला?
दुधाला 8-9 लिटर दोन टायमाला.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
अजून 15 दिवस बाकी आहेत.
किती म्हणता किंमत? 85. वेत? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? 10 लिटर आहे. दिवस बाकी? 15. गाव कोणतं आपलं? पेनूर. काय म्हणता किंमत?
त्याचं 65.
किती वेळ त्याचे?
हे तिसऱ्या येताचे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला 10 लिटर आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
एक 8-10 दिवस.
एकच आणली काय?
हे एकच आहे.
कुठलं गाव?
मिरज.
मिरज. काय म्हणता किंमत? बाप्पा, किंमत काय? 1,40,000. किती वेळ आहे? दुसऱ्या वेताचे. दुधाला कसे आहे? दोन टाइम 15 लिटर देते. आता दिवस किती बाकी आहेत? 15च बाकी आहेत. कुठलं गाव आपलं? जात.
जरा त्यातल्या त्यात आग पाडायला बघा की.
काय म्हणता किंमत?
85,000.
85. वेत किती आहे?
तिसरं चालू आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
दिवस 10 बाकी आहेत अजून.
दुधाला कसे आहे?
दुधाला 6-6 लिटर चालते की.
एखादा मसाला चालते.
हा, एका टायमिंगला.
या म्हशीच काय सांगताय किंमत?
ते नाही आपल्या नाही बस नाही.
तुमची नाही का?